अध्यक्ष महोदय, बसवेश्वर महाराजांचं स्मारक व्हावं ही साधारण 7 कोटी लोक या देशामध्ये ही त्या ठिकाणी लिंगायत बांधव राहतात आणि त्यांची खूप वर्षापासूनची मागणी आहे. तत्कालीन आमदार कैलासवासी भारतनाना भालके साहेब, आमचे सहकारी मित्र आमदार समाधानदादा आवताडे साहेब हे सातत्यानं पाठपुरावा करतायत आणि तत्कालीन पालकमंत्री देखील इथं विजयसिंह देशमुख साहेब इथं उपस्थित आहेत, आमचे सन्माननीय सदस्य. यांच्या अध्यक्षतेखाली माझा मंत्री महोदयांना प्रश्न एवढाच आहे की 2014च्या समितीमध्ये पालकमंत्र्यांच्या पहिला प्रस्ताव सादर झाला. मंत्री महोदय, 151 कोटी रुपयेचा प्रस्ताव सादर झाला. त्यानंतर आत्ता आपण जशी माहिती दिली 20/3/2017ला 95.66 कोटीला पहिली मान्यता दिली, परत ती बदलली 2019ला 25 कोटी रुपये त्या प्रस्तावाला, पहिला 151 कोटीचा आला, दुसरा आला 95 कोटी 66 आणि परत आला 25 कोटी. मग यासाठी आंतरराष्ट्रीय स्मारक करायसाठी 25 कोटीनं होणार नाही, तर जो मूळ प्रस्ताव होता 151 कोटीचा त्या प्रस्तावालाच आपण मान्यता देणं आवश्यक आहे. या प्रस्तावामध्ये त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं, आराखडा तयार करण्यात यावा, त्या ठिकाणी बसव सृष्टी व्हावी, हॉल 300 मीटर उंचीचा, 30 मीटर उंचीचा मोठं त्या ठिकाणी स्टॅच्यू व्हावा, ध्यान मंदिर व्हावं, प्रशासकीय इमारत, ऑडिटोरियम, व्हिज्युअल कल्याण मंडप, त्या भव्य पुतळा, ध्यान मंदिर, महात्मा बसवेश्वरांचं चारित्र्यावर असणारं सर्व वाचन तिथं डिजिटल, अशा पद्धतीचा तो प्रस्ताव होता. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हा जो कमी झालेला प्रस्ताव आहे तो मूळ प्रस्तावाला मान्यता द्यावी. दुसरा, आत्ता मंत्री महोदयांनी सांगितलं तसं 25/3/2022ला जागा तहसीलदार साहेबांनी प्रांत कार्यालयाला कळवली आणि 30/3/2022ला प्रांत कार्यालयाने जिल्हाधिकारी कार्यालयाला कळवलं की ही ही जागा त्या ठिकाणी कृष्ण तलावाच्या जवळची आहे. मग आता 2022 ते 2025 3 वर्ष जिल्हाधिकाऱ्यांच्याच कार्यालयात त्या ठिकाणी राहतोय आणि आमच्या सुदैवानं आपण दबंग मंत्री आणि आमचे पालकमंत्री असल्यामुळं आणि त्या ठिकाणी आपण स्वतः जर ह्याच्यामध्ये एक फोन केला तर हा प्रस्ताव लगेचच इथं अधिवेशन संपायच्या आत येईल आणि आपण सांगितलं तर लगेच मंजुरी पण मिळेल. पण त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तत्कालीन पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती होती, ती रद्द झाली. परत जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती रद्द झाली. आता समितीच त्या ठिकाणी अस्तित्वात नाही, तर ती समिती येणाऱ्या 2 दिवसात स्थापन करावी, जेणेकरून ती समिती स्थापन होणार का आणि समिती स्थापन झाल्याशिवाय त्या ठिकाणी पुढचा मार्ग मिळणार नाही. तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की समिती कधी स्थापन होणार आणि संतोष चोखामेळाच्या बाबतीत आमचे सहकारी सन्माननीय सदस्य आमदार साहेबांनी सांगितलं तसं 358 अभंग त्या ठिकाणी लिहिलेत आणि पंढरीच्या पांडुरंगाला संतभूमी मंगळवेढा हा पहिल्यापासून वारसा आहे. तर ह्याच्या स्मारकासाठी जी आता मंत्री महोदयांनी उत्तरात सांगितलं की तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, जागा आहे, शाळा आहे, ह्यांना त्या ठिकाणी स्थलांतरित करता येईल का आणि त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली होऊ शकतं आणि आपण त्या ठिकाणी पुढाकार घेतला तर मंत्री महोदय हा होऊ शकतो. आणि 2021 मध्ये पण त्या ठिकाणी भारतनाना भालके साहेब वारल्यानंतर अजितदादा पवार साहेब अर्थमंत्री साहेबांनी घोषणा केली होती, परंतु याचं काम झालं नाही, तर कधी होणार याबाबत त्या ठिकाणी आणि कालमर्यादा काय असेल?
प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न.
समिती स्थापन करण्याचा विषय सांगता, समिती स्थापन करण्यात येईल, परंतु अगोदर समिती स्थापन करण्याचे प्रयोग झालेले आहेत. आता याच्यामध्ये स्मारक उभारणीचा विषय केंद्रबिंदू मानून जर लोकप्रतिनिधी आणि स्थानिक लोकांनी किंवा संबंधित लोकांनी जर विषय ठेवला तर ठीक आहे, पण समितीमध्ये वाद घालून हे स्मारकाचं काम आजपर्यंत रखडलेलं आहे. याच्या संदर्भात आपण सगळ्यांनीच त्याची थोडीशी जाणीव ठेवली पाहिजे, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. दुसरा विषय समिती स्थापन करायचा विषय. समिती स्थापन करणं एक अन दोन दिवसात सदस्य महोदय एक अन दोन दिवसात समिती स्थापन होणार नाही. समिती आपण स्थापन करण्यासंदर्भात निर्णय घेऊ. एक महिन्याच्या आत आपण ही समिती स्थापन करू आणि जागा निश्चिती संदर्भात कलेक्टर महोदयांसोबत मी आपली लोकप्रतिनिधी आपल्याला घेऊन बैठक लावू आणि जागा निश्चितीचं जसं आपलं फायनल होतंय तसं जागा निश्चिती फायनल करून हा प्रस्ताव शासनाकडे आपण नेऊ. पैसे पहिल्या टप्प्यामध्ये जर 25 कोटी रुपयेपर्यंतचा प्रस्ताव आपण देऊ, अगदी अधिकचे पैसे लागले तरी त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांशी उच्चाधिकार समितीकडे जाऊन चर्चा आपण करू आणि त्या संदर्भात आपण निर्णय घेऊ आणि अशी बैठक आपण लावू. पण दुसरा विषय आपण सांगितला की चोखामेळा स्मारकासाठी गाळे आणि उपविभागीय अधिकारी कार्यालय हे शिफ्ट करा. मला वाटतं हे तितकं संयुक्तिक वाटत नाही. जागा तर 19 प्रस्तावित जागेचं क्षेत्रफळ आहे, तशी जागा तिथं आहे अजून. त्यामुळं आपण असं कुठल्या इमारती आणि नगर परिषदेच्या व्यापाऱ्याचे गाळे कार्यालय स्थलांतरित करून हे जागा मागणी, तशी जागा मागणी पण नाही आहे. त्यामुळं आपण निश्चितपणे जी जागा प्रस्तावित केलेली आहे ती जागा लवकरात लवकर देण्यासंदर्भात मंगळवेढा नगर परिषदेला सूचना आपण देऊ.
अध्यक्ष महोदय, या देशातील सगळ्या वीरशैव बांधवाचं असं म्हणणं आहे की महात्मा बसवेश्वर ज्या मंगळवेढामध्ये 14 वर्ष त्यांचं तिथं <clears throat> ते राहिले, त्यामुळं तिथं स्मारक व्हावं. आणि आज आपल्याला पालकमंत्री आमच्या इथे आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की त्यावेळी त्या समितीचा अध्यक्ष पालकमंत्री म्हणून मला केलं होतं, त्याचा प्रस्ताव तयार झाला साहेब. त्यानंतर सध्या आपण जवळपास 95 कोटीचा प्रस्ताव पाठवून दिलं, जागा निश्चित केलं, पण सत्ता बदलल्यावर पुन्हा एकदा ती समिती बरखास्त झाली, नवीन समिती गेली. आज मी पालकमंत्र्यांना सांगू इच्छितो की आज जागा ठरवायचं किंवा या कामकाज पुढे घेऊन जाण्यासाठी या स्मारकाचं त्याला समिती गठन करणं फार गरजेचं आहे. आपण त्यावेळी पालकमंत्रीच त्या समितीचे अध्यक्ष होते आणि सचिव जिल्हाधिकारी होते, त्याप्रमाणे का होईना शेवटी आपण जर अध्यक्ष झालं तरी काम लवकरात लवकर होईल. लवकरात लवकर ही समिती किती दिवसात गठन होईल आणि या कामकाज केव्हा पुढे सरेल एवढाच प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं, एक महिन्याच्याच ही समिती आपण गठन करू आणि तातडीनं ह्या स्मारकाचं काम पुढे नेण्यासंदर्भात आपण तशी बैठक आयोजित करू आणि या बैठकीतून या स्मारकाचा विषय मार्गी लागेल अशा पद्धतीची व्यवस्था पण.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.